साबुदाण्याची ही चकली जी आपण करतोय त्यासाठी मी इथं दोन वाटी साबुदाणा भिजवलेला आहे, भिजवून दोन वाटी घेतला आहे. त्यात आता चवीनुसार आपण हिरवी मिरची, कोणतंही तिखट घातलं तरी चालेल बरं का. लाल मिरची पावडर घाला, चिली फ्लेक्स घाला. मी मागच्या पापडांमध्ये चिली फ्लेक्स फ्लेक्स घातलं होतं. आता इथं हिरवी मिरचीचा ठेचा वापरते. तर आता ही हिरवी मिरची चवीनुसार, आणि जास्त घातलं तरी चालतं बरं का, म्हणजे छान अशी एक चव येते आणि वाळल्यानंतर पण थोडी यातला तिखटपणा कमी होतो. चवीनुसार मीठ घालू. छान ह्या चकल्या होतात, एकदम छान फुलून पण येतात. त्याचबरोबर मी इथं दोन वाटी उकडलेले बटाटे बटाटे उकडलेल्याच्या स्मॅश जे केले किंवा किसून घ्या, म्हणजे स्मूथ असं ते चकलीच्या पात्रातून व्यवस्थित पडेल. तर हे दोन वाटी आपलं किस आहे. आता हे यात ॲड करू आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊ. छान मळून घ्यायचं आणि हातानंच मळून घ्या, पाण्याची काय आवश्यकता नाही. मॉइश्चर भरपूर आहे बटाट्यामध्ये आणि साबू पण भिजवलेला आहे, त्यामुळं पाण्याची आवश्यकता लागत नाही. साबू, बटाटा, हिरवी मिरची, मीठ सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण काय करूया, चकलीचा जो सोऱ्या असतो किंवा चकलीचं जे आपलं साचा असतो त्यात आता हे भरून घ्यायचं आणि आपण जशी चकली करतो तसं सेम करायचं. यातलं आता जितकं बसेल तितकं आपण पोर्शन घ्यायचा आणि या शेवग्यात म्हणजे या सोऱ्यात घालायचं. छोटे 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 या चकल्या करून घ्यायचं. मस्त वाळल्यानंतर एवढ्या छान फुलतात ना या. तर अशा पद्धतीने आपण हे चकल्या आता सोडून घेतलेले आहेत. मस्त असं खडखडीत वाळवून घ्यायचं. आता हे वाळल्या वाळवून आणि तळून दोन्ही पण मी तुम्हाला दाखवते. तर आता मस्तपैकी वाळू देत कडक उन्हात. अगदी कडक उन्हात खडखडीत अशा ह्या आपल्या चकल्या, साबू आणि बटाट्याच्या चकल्या वाळून तयार आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. एकदम छान फुलतात.
तेल छान तापलेलं आहे. आता आपण ही शाबू बटाट्याची जी चकली आहे ती तळून घ्यायची. शाबू छान फुलतोय. आता हे तेल नितळून काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले शाबू आणि बटाट्याची ही चकली तयार आहे. नक्की करून बघा, छान कुरकुरीत होते. रेसिपी नक्की करून बघा. छान वाटली तर कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. चला मग लवकर लवकर उन्हाळ्याची कामं करून घेऊया.